नमस्कार, मी मुलतानी सद्दाम हुसेन, SJ न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मगाशी पालोद आरोग्य उपकेंद्राचा एक प्रकरण आपल्या समोर आलेला होता आणि त्याचं वृत्तपत्रामध्ये बातमी पण आलेली होती. त्या ठिकाणी काही मेडिसिन जे आहे, एक्सपायर मेडिसिन, त्या ठिकाणी जे उपकेंद्र त्याच्या पाठीमागे आपल्याला आढळलेलं आहे जंगलामध्ये. तर त्याचं आपण जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडं तक्रार पण केलेली आहे आणि THO म्हणजे तालुका आरोग्य अधिकारी या कार्यालयाला पण तक्रार केलेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण आपल्यासोबत आज या ठिकाणी जे तालुका आरोग्य अधिकारी आहे नासिर खान सर, आपण यांच्यासोबत दोन शब्द जाणून घेऊ. का सर, त्या तक्रारीचं आपण कशा प्रकारे निवारण करणार आहे आणि त्याचं आउटपुट काय निघणार आहे?
याबाबत तुम्ही 24 तारखेला जे आवक शाखेत तक्रार निवेदन सादर केलेलं आहे, त्यानिमित्त 24 तारखेला तुम्ही संध्याकाळी इथे सबमिट केलं होतं. 25 तारखेला क्रिसमसची सार्वजनिक सुट्टी असल्यामुळे काल तर सुट्टी होती, तर मी प्राकेंद्र पालोद येथील वैद्यकीय अधिकारी यांच्याशी फोनवर बोलणं केलेलं आहे. तर याची जी आहे तिथे जाऊन आम्ही चौकशी करणार आहे आणि सर्व वैद्यकीय अधिकारी व अधीनस्थ कर्मचारी यांचे जे आहे साक्ष व जबाब नोंदवणार आहे आणि ते वस्तुनिष्ठ अहवाल तपासणार आहे आणि त्यांचं जे लेखी जबाब येणार आहे आणि नियमानुसार जे काही असेल गाईडलाईनप्रमाणे त्या हिशोबाने आम्ही जे हे अहवाल जे वरिष्ठ कार्यालयात सादर करणार आहे, वस्तुनिष्ठ अहवाल. त्यामध्ये जे हे कोणताही पक्षपात होणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो आहे. आणि जे कोणी जबाबदार असेल कर्मचारी वगैरे, तर त्यांच्यावर जे आहे जर त्या दोषी आढळून आलेच, नियम बाहेर जर काम केलंच तर त्या रिपोर्टमध्ये निश्चितपणे येईल आणि तसं आम्ही अहवाल वरिष्ठ कार्यालयास पाठवणार आहे.
सर, त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्याकडून लेखी घेणार आहेत का?
कर्मचाऱ्यांची साक्ष घ्यावं लागतं, त्यांची जबाब नोंदवावं लागतं.
अच्छा, मग काय सर, याची काय खात्री खात्री काय आहे सर का ते कर्मचारी संबंधित दोषी विरुद्धच आपल्याकडे लेखी देणार आहे म्हणून?
न्यायालयीन ऐका. नाही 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 नाही, त्यामध्ये नाही नाही नाही, संबंधित विरुद्ध नाही.
कारण मला तर वाटत नाही ना सर.
जे कोणी जबाबदार व्यक्ती असतो, कर्मचारी असतो, अधिकारी असतो, त्याचा जबाब घ्यावा लागतं. जे मेडिसिन हाताळतो, ज्याचा अधीनस्थ हे विभाग असतो, त्याचे जबाब घ्यावं लागतं. त्या कार्यालयाचे प्रमुखाचे जबाब घ्यावं लागतं. तर कार्यालय प्रमुखपासून तर क्लास 4 पर्यंत जे कोणी संबंधित कर्मचारी येईल त्या विभागाशी, त्यांचे जबाब नोंदवावं लागतं. त्यांचे जबाब नोंदवल्यानंतर त्यांचं काय म्हणणं आहे, तिथे काय परिस्थिती होती, तर त्यामधून त्यांच्या लेखी जबाब आणि वस्तुनिष्ठ अहवाल आणि तुमचे पुरावे, ते तिन्ही आम्ही तपासणार आणि त्याचा एक वस्तुनिष्ठ अहवाल तयार करणार. कारण कायद्याच्या बाहेर जर कोणी काम केलेलं असेल किंवा कोणाची कामकुचराई असेल, निष्काळजीपणा असेल, तर ते निष्पक्ष होईल त्या रिपोर्टमध्ये आणि तसा अहवाल आम्ही वरिष्ठ कार्यालयात सादर करणार.
आम्ही तुम्हाला जे पुरावे दिलेले आहेत ते तुम्ही ग्राह्य धरणार का?
हो.
कारण ते GPS location सहित आहे, बरोबर आहे का नाही?
हो. हो.
आणि दुसरा मुद्दा असा तर त्या ठिकाणी कर्मचारी त्या ठिकाणी फक्त दोन जे लेडीज स्टाफ नर्सेस होते तेच उपलब्ध होते, अदर त्या ठिकाणी कोणताच कर्मचारी उपलब्ध नव्हता.
हम्म.
तुमचे जे वैद्यकीय अधिकारी त्या दिवशी तुमच्यासोबत माझं बोलणं झालंय आणि तुमचे जे जिल्हा आरोग्य अधिकारी आहे त्याच्यासोबत बोलणं झालंय का त्यांची मिटिंग होती म्हणजे वैद्यकीय अधिकाऱ्यांची, तर ते जिल्हा स्तरावर होते, पण बाकीचे जे स्टाफ आहे त्या ठिकाणी कोणीच उपलब्ध नव्हतं सर.
हम्म. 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 हो.
त्याचं नेमकं काय कारण सर?
त्या दिवशी मासिक आढावा मीटिंग होती जिल्हास्तरीय, मी पण मिटिंगलाच गेलेलो होतो.
तर त्याच्यावर कोणाचा वचक नाही का?
तर त्या दिवशी वैद्यकीय अधिकारी जे आहे ते मिटिंगला होते, पण दुसरे वैद्यकीय अधिकारी गैरहजर आढळून आले, त्यांची त्या दिवसाची आम्ही वेतन कपात करणार आहे.
मान्य आहे.
आणि बाकी तुम्ही जे म्हणताय, बाकी जे कर्मचारी असेल मस्टरवर त्यांची पण चौकशी करू आणि ते जर गैरहजर असेल किंवा दौऱ्यावर असेल त्याचा वस्तुनिष्ठ अहवाल येईल आणि त्या हिशोबाने आम्ही जसं वैद्यकीय अधिकारी गैरहजर होते त्यांची त्या दिवसाची वेतन कपात करणार आहे.
बस अदर काही चौकशी
आणि दुसऱ्यांची जे जर गैरहजर असेल तर त्यांच्या पण तसं वेतन कपात किंवा त्याच्यावर प्रशासकीय कारवाई करू.
सर न बोलता गैरहजर राहणे तर चुकीचं आहे ना सर. तुम्ही वेतन कपात करून काही छोटीशी पनिशमेंट आहे ना सर इथं,
हा, त्या दिवसाची जे नवीन वैद्यकीय अधिकारी, महिला वैद्यकीय अधिकारी आता नुकतेच जॉईन झालेले आहे, तर त्यांना जे आहे वेगळे नाही, सर्वांना सारखेच नियम आहे.
त्याच्यासाठी काही वेगळे नियम आहे का?
त्यांना पहिलं जे पाऊल आहे तर त्यांची वेतन कपाती आणि त्यांचा प्रस्ताव जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यास पाठवणार की बाबा हा नोटीस देणार त्यांना, त्यांना स्वतः नोटीस.
काही मेमो वगैरे आपल्याकडून? अच्छा, संबंधित ज्याचे प्रकरण झालेलं आहे त्याच्यावर तुमची काही चौकशी समिती स्थापन होणार आहे का? तुम्ही फक्त एक ॲज अ प्रोटोकॉल म्हणून तुम्ही त्या ठिकाणी पत्रव्यवहार करून अहवाल मागणार?
जिल्हा अधिकाऱ्यांनी मला ते असे सूचना दिली आहे की मी स्वतः जाऊन तपासणी करून चौकशी करून तसा अहवाल करावा, मला त्यांनी निर्धारित केलेलं आहे.
अच्छा अच्छा. आणि दुसरा मुद्दा असा, जे तुमचे जे CHO appoint केलेले आहे आपल्या अंतर्गत, तर ते CHOना असं नियम आहे का ते ड्युटीवर असताना प्रायव्हेट प्रॅक्टिस करू शकतात का सर? एक छोटासा प्रश्न आहे माझा.
तर असा विषय आहे की त्यांच्या नियुक्ती आदेशमध्ये स्पष्ट आहे की त्यांचे जे त्यांना खाजगी वैद्यकीय व्यवसाय करता येत नाही.
ओके, आणि आपल्याला तेच फॉलो करावं लागेल सर.
पण काही हो.
जे तुम्ही नियुक्ती आदेश दिलेले आहे शासनाने त्यांना तेच फॉलो करावं लागेल, अदरवाईज त्यांनी जे दुसरे कागद आणले असेल ते तर ग्राह्य धरले जाणार नाही ना सर.
हम्म, हम्म, हम्म. पण दुसरा मुद्दा असा आहे की काही जसं मेडिकल कॉलेज आहे किंवा दुसरे दवाखाने आहे शासकीय किंवा RBSKचे, तर ते कोर्टात जाऊन न्यायालयात जाऊन त्यांनी जे हे परवानगी आणलेली आहे.
कारण अच्छा,
तर तसं मी त्याचं मार्गदर्शन पण घेणार आहे आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडून की बाबा याबाबत काय स्पष्ट भूमिका आहे.
परवानगी जर आणली असेल तर तुम्ही त्यांचं ऑर्डर चेंज करा, त्याच्यामध्ये तसा उल्लेख करा ना, मग त्यांना पण अडचण निर्माण होणार नाही या प्रकरणामध्ये.
नाही नाही नाही, स्पष्ट भूमिका काय आहे तर जिल्हा पातळीवरून मी माहिती मार्गदर्शन मागून घेणार आहे. जिल्हा कार्यालयाकडून जर माहिती मिळाली स्पष्ट की बाबा याबाबत काय आहे तर त्या हिशोबाने कारवाई करू.
CHOचं जे वर्किंग टायमिंग आहे ते किती तासाचं आहे सर त्या ठिकाणी?
त्यांच्या उपकेंद्रावर त्यांची पोस्टिंग असती, तर त्यांच्या सकाळी जे आहे 9 ते 1 वाजेपर्यंत त्यांनी OPD काढावी आणि त्यानंतर जे आहे त्यांचं जे काही काम केलं आहे दुपारी जे असतो त्यांचं, तर ते गावात जर उपकेंद्रात 2-4 गाव असतात तर गावात व्हिजिट करणं, त्यानंतर त्यांचं काही सर्वे असतात ते सर्वे करणं, परत त्यांचं RIचे लसीकरण सत्र असतात त्याचे ऑनलाईन रिपोर्टिंग करावं लागतात.
नाही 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 वर्किंग टायमिंग विचारलं तर तुम्ही फक्त मला पूर्ण शेड्यूल नका सांगू ते काय करावं लागलं ते.
हो ना, ऐका ना, मग ऐका ना, दुपारी दुपारी जे आहे दुपारी त्यांना ऑनलाईन काम करावं लागतं आणि नंतर जे आहे दुपारी 4 ते 5 जे आहे त्यांची संध्याकाळची OPD असते किंवा ते काम असतं ऑनलाईन.
9 ते 9, सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत त्याची ड्युटी आहे समजा.
9 ते 1 त्यांची OPD असती, त्यानंतर ऑनलाईन कामं, ऑनलाईन रिपोर्टिंग करणं असं 5 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत असते.
हां तर part of a duty ना sir, part of a duty ना सर, ऑनलाईन काम असो कोणताही काम असो ते ड्युटीचंच काम झालं.
हा, बिलकुल बिलकुल.
9 ते 5 वाजेपर्यंत त्याची ड्युटी आहे. त्याच्यानंतर त्याचा रोल
त्याच्यानंतर त्यांचा रोल समाप्त होऊन जातो.
सुट्टी, दुसरा CHO त्याच्या जागेवर वर्किंग, म्हणजे नाईट ड्युटी नाही त्याची, फक्त डे ड्युटी आहे.
नाही नाही नाही, नाईट नाही त्यांना, डेमध्ये.
अच्छा, आणि त्या काळामध्ये एखादा जर त्याचे जे वर्किंग टाइम आहे सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत त्याची ड्युटी आहे, तो त्या ठिकाणी नाही आणि जर ते प्रायव्हेट प्रॅक्टिस जर करत असेल मग त्याच्यासाठी तुमचा काय नियम आहे सर?
ओके. प्रायव्हेट प्रॅक्टिसचा नियम सरळ आहे की ते प्रायव्हेट प्रॅक्टिस करू शकत नाही त्या काळात, तर त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई
आणि जर आढळून आले अशा ठिकाणी तुम्ही काय ॲक्शन? अशीच कसं चौकशी लागेल?
नाही, कारवाई करू प्रशासकीय सर, पूर्ण जशी न्यायालयीन प्रकरण असतं, न्यायालयीनमध्ये जे प्रोसिजर अवलंबली जाते तेच आम्ही अवलंबन करणार.
ओके ना सर? हां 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 अच्छा, येस. जर ड्युटीच्या वेळेस जर प्रॅक्टिस प्रायव्हेट जर आपल्याला आढळून आले तर तुम्ही त्याच्यावर ते कारवाई नक्की करणार.
बिलकुल बिलकुल.
ओके, काय हरकत नाही सर. हे आपल्यासोबत होते तालुका आरोग्य अधिकारी नासिर खान सर आणि आपण यांच्यासोबत सविस्तर चर्चा केलेली आहे. जे पालोदचं जे प्रकरण झालेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की जर दोषी जर आढळून आले तर त्यांच्यावर नक्कीच कारवाई होणार आहे. पुढील भागामध्ये आपण नक्की पाहणार आहे की याची कारवाई कशी होणार आहे आणि याच्यामध्ये आपण कशा प्रकारे पाठपुरावा करणार आहे. बघत राहा SJ news. धन्यवाद.